काही भागामध्ये हुलगे म्हणतात तर काही भागामध्ये याला कुळीथ म्हणतात. पण चला, नाव जरी वेगळी असली तर कडधान्य एकच आहे. चला तर मग तुम्हाला अशीच रेसिपी आणली आहे एक कुळीथाची उसळ किंवा हुलग्याचे कढन. आमच्या भागामध्ये याला हुलग्याचे कढनच म्हणतात. तर चला हुलगे दाखवते, पण अशा थंडीमध्ये पण तुम्हाला माहिती आहे का, एवढं कॉटनच्या कपड्याच्या बाहेर जर एवढे मोड आलेले आहेत तर हे मोड वापरण्यासाठी किंवा मोड आलेले आहेत यासाठी मी कोणती पद्धत वापरली तुम्हाला सांगून जाते. तर काय केलं बघा, गरम पाणी केलं, त्यामध्ये सात ते आठ तास मी हे हुलगे भिजू घातले. आठ तासानंतर बघा चाळणीमध्ये नितळण्यासाठी ठेवले, कॉटनच्या कपड्यावरती कोरडे होण्यासाठी ठेवले आणि जेव्हा पूर्णपणे कोरडे झाले तेव्हा एका कॉटनच्याच कपड्यामध्ये गाठोडं बांधून ठेवलं आणि हवाबंद डब्यामध्ये किंवा कुकरमध्ये पण तुम्ही ठेवू शकता, पण मी कुकरमध्ये ठेवले होते. आणि त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे मोड आलेला आहे आणि ते पण थंडीच्या दिवसामध्ये. एवढं वातावरण का गारठा वाढलेला आहे, थंडी वाढलेली आहे आणि त्या वातावरणा पण मध्ये पण अशा प्रकारे मोड आलेला आहे. बघा मग उन्हाळ्यामध्ये सहजासहजी कडधान्याला मोड येतात लवकरच, वातावरण दमट असतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर याची आज हुलग्याची आपण उसळ बनवणार आहोत किंवा कढन. तर यासाठी बघा धुवून घेतली मी ही हुलग उसळ आणि कुकरमध्ये दीड ग्लास पाणी टाकून गॅसवरती कुकर ठेवला आहे. त्या पाण्यामध्ये मी उसळ धुवून टाकते बघा अशा प्रकारे. उसळ लवकर शिजत नाही किंवा हे हुलगे लवकर शिजत नाही म्हणून आपण कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या लावून घेणार आहोत. आणि त्यामध्ये बघा आता उसळ धुवून टाकली, चवीनुसार मीठ टाकते आणि कुकरचं झाकण लावून आपण दोन ते तीन शिट्ट्या लावून घेणार आहोत. तोपर्यंत वाटण काढूया आपण. पिकलेल्या मिरच्या लाल सात ते आठ आणि पाच सहा लसणांच्या पाकळ्या, अर्धी छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे. बघा हे सर्व वाटण आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. पाणी टाकून हे वाटण ओलं वाटण काढायचं आहे मिक्सरमध्ये पाणी टाकून. तर अशा प्रकारे बघू शकता दोन ते तीन शिट्ट्यामध्ये आपले hulgyachi usal किती छान शिजलेली आहे. बघू शकता मऊदार, बघू शकता अशा प्रकारे शिजलेली आहे, खूपच छान. तर चला तर मग आता फोडणीची सुरुवात करूया, फोडणी देऊया यासाठी. तर गॅसवरती ठेवले पातेलं, पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकले, त्यामध्ये पाच सहा कढीपत्त्याचे पानं टाकली आहे आणि त्यामध्ये बघा आता कढीपत्त्याचे पानं टाकल्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट पावडर फक्त टाकलेला आहे, बाकी कोणताही मसाला वापरलेला नाही आहे. एकदम गावाकडची साधीसुधी पद्धत आहे ही हुलग्याचे कढन बनवण्याची. आता जे वाटण आपण मिक्सरमध्ये बारीक केलं होतं ना ते पण याच्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. व्यवस्थित हा मसाला परतून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकून बघा अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने हलवून घेणार आहोत आणि थोडीशी उकळी आल्यानंतरच बघा अशा प्रकारे बघा मी पाणी परत टाकलं आहे थोडंसं त्याच्यामध्ये. पाणी जेवढं मावलं पाणी गरजेनुसारच पाणी वापरायचं आहे याच्यामध्ये. आता चमच्याच्या साहाय्याने हलवून बघते. तर चला उकळी आल्यानंतर थोडीशी त्यामध्ये आपण जे हुलगे शिजवून घेतले होते कुकरमध्ये बघा अशा प्रकारे ते पण टाकून दिलेले आहे याच्यामध्ये बघा. आणि हुलगे शिजलेलं जे पाणी आहे ना कुकरमध्ये ते पाणी पण आपण याच्यामध्ये या भाजीमध्ये या उसळीमध्ये वापरणार आहोत. पाणी फेकून द्यायचं नाही आहे, पाणी पण आपण या भाजीमध्ये वापरलेलं आहे. तुम्ही पण भाजी जर कधी बनवली ते पाणी नक्की वापरा, भाजी त्याने छान लागते. हे भा पाणी छान असतं म्हणून भाजी पण त्याने चवदार होते. चमच्याच्या साहाय्याने बघा भाजी पातळ किंवा कशी आहे हे बघू शकता. त्यामध्ये हवं असलं तर पाणी टाकू शकता. आता मीडियम गॅसवरती परत उकळी घेणार आहोत. चवीनुसार थोडंसं परत मीठ टाकलं आहे मी आणि मीडियम गॅसवरती बघा भाजीला उकळी येऊपर्यंत भाजी आपण उकळून घेणार आहोत. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही भाजीला उकळी आलेली आहे. आपली कढन, हुलग्याचे कढन किंवा कुळीथाची उसळ तयार झालेली आहे खाण्यासाठी बघा. तर अशा प्रकारे ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. एकदम गावाकडची साधी सोपी पद्धत आहे, जास्त मसाले न वापरता एकदम साध्या सुध्या पद्धतीने कुळीथाची उसळ किंवा हुलग्याचे कढन अशा प्रकारे बनवले जाते. हीच रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे. आणि याच्याबरोबर जर बाजरीची भाकर असेल ना तर एकच नंबर, कांदा आणि लोणचं बघा अशा प्रकारे जेवणासाठी रेडी आहे आपले hulgyachi usal, हुलग्याचे कढन. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी या चॅनलला, या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्की कळवा.